बरं, मला करायचं आदित्यला मुख्यमंत्री. काय जयशा, कोण आहे जयशा, काय त्याचं कर्तृत्व आहे, काय त्याचं क्रिकेटमध्ये योगदान आहे? आणि मला एका गोष्टीचा नक्कीच अभिमान आहे, आज देखील महाराष्ट्रातले तुम्ही सगळेजण मला तुमच्या कुटुंबातला एक समजता. आणि म्हणून मी तेव्हा एक संकल्पना राबवली होती, माझे कुटुंब माझी जबाबदारी. कुटुंब माझं आहे, हे माझं कुटुंब आहे आणि त्यांची रक्षा करणे ही माझी जबाबदारी आहे. मोदीजींनी काय केलं, माझे कुटुंब फक्त घेतलं, मेरा परिवार. मोदीजी जिम्मेदार कौन, जिम्मेदारी कौन लेगा? मेरा परिवार. अरे हाँ, परिवार आपका हम मानते हैं, लेकिन जिम्मेदारी कौन लेगा? मैं कहता हूं, जैसे मैं कहता हूं मेरे महाराष्ट्र में मेरा परिवार मेरी जिम्मेदारी, मैं जिम्मेदारी निभाने के लिए तैयार हूं, आप तैयार हो या नहीं पहले बताओ. आणि अमित शाह जे बोलले की उद्धव ठाकरेंनी त्याच्या मुलाला मुख्यमंत्री करायचंय, शरद पवारांनी त्याच्या मुलीला मुख्यमंत्री करायचंय. अहो अमितजी, तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात, निदान समजून घ्या. पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक येणार आहे, लोकसभेमध्ये निवडून आला तर मुख्यमंत्री नाही होत, विधानसभेत निवडून आला तर मुख्यमंत्री होतो. साधं या अमित शहाना औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबादचं धाराशिव हे आपण केलं हे माहिती नाही, तर देशाचा गृहमंत्री त्याला काय माहिती असेल? बरं, मला करायचं आदित्यला मुख्यमंत्री, तुम्ही निवडून दिला तर होणार, जनतेने निवडून दिलं पाहिजे. कारण महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद म्हणजे क्रिकेट कंट्रोल बोर्डाचं अध्यक्षपद नाही, जसं तुम्ही फोन करून जय शहाला बसवलं. तुम्ही सगळी तुमची दादागिरी चालते. काय मतदान झालं होतं देशात ना, जय शहाला काय जय शाह, कोण आहे जय शाह, काय त्याचं कर्तृत्व आहे, काय त्याचं क्रिकेटमध्ये योगदान आहे? अहो गल्लीमध्ये बॅटबॉल आम्ही पण खेळलेलो आहोत, हे पण खेळलेले आहेत, म्हणून का आम्ही बीसीसीआयचा अध्यक्ष व्हायचं? पण माझ्या महाराष्ट्रामध्ये होणारी विश्वचषकाची अंतिम सामन्याची मॅच गुजरातला नेण्यासाठी तुम्ही त्याला तुमचा त्याचा अध्यक्ष केलात. आणि आता तर माझा जाहीर आरोप आहे, यांनी सरकार गद्दारी करून पाडलंय, पाडलंय ना. काय माझा दोष काय होता? कोरोनामध्ये मी माझ्या जनतेला सांभाळलं, हा माझा दोष होता.